खमंग खुसखुशीत अशी गोविंद_बर्फी आज आपण करत आहोत अगदी कमीत कमी साहित्यात आणि सुदामाच्या पोह्यांपासून श्रीकृष्णाचा नैवेद्य आज आपण इथे करत आहोत. अगदी 2 महिने सहज टिकेल अशी ही आपली सुदामाच्या पोह्यांची बर्फी होणार आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी माझे एक निवेदन आहे, जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे कढईमध्ये मी 1 कपभर पोहे घेतलेले आहेत. कुठलीही एक वाटी माप घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही सर्व जिन्नस घ्या. तर आता इथे बघा, लो टू मिडियम फ्लेमवर पोहे मस्त असे खमंग आपल्याला सतत परतवून भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आता मी घातलेलं आहे साजूक तूप 2 चमचे. पोहे खायचे 2 चमचे तूप नंतर घातलेलं आहे. थोडंसं आधी भाजून घ्यायचं, नंतर तूप घालायचं, नाहीतर पोहे सुरुवातीलाच वातड होतील. तर बघू शकता पुन्हा मी 2 मिनिट, सुरुवातीचे 2 मिनिट, नंतरचे 2 मिनिट असं 4 मिनिटामध्ये लो टू मिडियम फ्लेमवर छान असे पोहे परतवून घेतलेले आहेत. सतत परतवून खमंग खुसखुशीत होईस्तोवर यांना भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने इथे मी हे पोहे भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजलेले पोहे एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत, कारण याला आपल्याला गार करायचं आहे. तर आता पोहे आपले इथे भाजून झालेले आहेत, ताटामध्ये काढून घेऊया. पोहे आपण 150 ग्रॅम घेतले होते 1 कप या मापामध्ये, आणि कुठलीही वाटी घ्या तुम्ही त्या प्रमाणात मात्र निम्मे निम्मे करत जा. आता त्याच्या निम्मे मी अर्धा कप इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर 75 ग्रॅम आहेत. इथे मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप घातल्यामुळे खमंगपणा आपल्या ह्या शेंगदाण्यांना येणार आहे आणि वेगळाच असा सुवास आता या शेंगदाण्याचं खाण्यामध्ये आपल्याला लागणार आहे. बघू शकता इथे छान असे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. भाजून झालेले शेंगदाणे पुन्हा आपण जे जिन्नस आपण काढून घेतले म्हणजे पोहे काढून घेतले त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे आता साईडला मी काढून घेत आहे. बघू शकता मस्त खमंग खुसखुशीत कलरही खूप छान आपल्या पोहेंना आलेला आहे. आता गॅस अगदी मंद आचेवर करून आपण इथे खोबरं भाजून घेणार आहोत. नंतर मी गॅस मात्र बंद केलेला आहे. कढईचं टेम्परेचर बघून घ्यायचं, नाहीतर आपलं खोबरं हे जळू शकतं. तुम्ही रोजच्या वापरातलं खोबरं किसून घातलं तरी चालेल. मी इथे रेडीमेड खोबऱ्याचा किस पाव किलो घेतलेला आहे. मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि सारख्याच कढईमध्ये आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ मी इथे दोघं मिक्स आहेत माझ्याकडे, ती घेतलेली आहे. म्हणजे माझ्याकडे आहे ही गावरानी तीळ आणि पांढरा तीळ. तुमच्याकडे जो असेल अवेलेबल तो वापरला तरी चालेल. तर इथे मी 4 चमचे तीळ घेतलेला आहेत, तरी चालेल. म्हणजे माझ्याकडे हा होता म्हणून मी असा घेतला, मिक्स झालेला होता डब्यामध्ये म्हणून. तुमच्याकडे पांढरा असेल तर पांढरा घ्या आणि गावठी असेल तर म्हणजे गावरानी असेल तर तोही घेतलात तरी चालेल. आता याला मंद आचेवर अगदी भाजून घ्यायचं आहे. अगदी तडतड उडस्तोवर आपल्याला तीळ छान भाजून घ्यायचा आहे. खमंगपणा ह्या तिळामुळे आपल्या ह्या बर्फीला येणार आहे. गोविंद_बर्फी खूप सुंदर खुसखुशीत होण्यासाठी अशा पद्धतीने आपण हे सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत. बघू शकता आता छान असं आपण याला गार करून घेऊया. पंख्याखाली चांगलं असं गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं एकत्र दळून घेणार. असू द्या, सर्व जिन्नस अगदी गार झाले पाहिजे. आपल्याला बर्फीला अगदी छान असं टेक्स्चर यामुळे येणार आहे आणि छान असं आपलं हे मिक्सरच्या भांड्यात पण दळलं जाणार आहे. तर आता मी इथे मिक्सरमध्ये दळून घेते. आता बघू शकता कसं मी दळून घेतलेलं आहे. अगदी मऊसूद असं दळून घ्यायचं. छान असं तेल ह्या तिळाचं आणि शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं पण सुटलेलं आहे, त्यामुळे ना अगदी एकजीव असं झालेलं आहे. आता सारख्याच कपाच्या याच्याने आपण इथे अर्धा कप गूळ घेतलेला आहे. 1 चमचा साजूक तूप घालून आपण याला सतत लो टू मिडियम फ्लेमवर चांगलं असं विरघळून घ्यायचं आहे. खूप आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक आपल्याला करायचा नाही. छान असा गूळ विरघळून झाला की लगेचच यामध्ये आपल्याला सर्व दळून घेतलेले पदार्थ घालायचे आहेत. सर्व दळून घेतलेले जिन्नस आपण यामध्ये घालून घेणार आहोत. गूळ छान विरघळून गेलेला आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. थोडा वेळ गॅस बंद करायचा, कारण ना आपल्याला मिक्स करताना गूळ एकदम कडक होऊ नये म्हणून थोडासा गॅस बंद करायचा आहे. बघू शकता आता गॅस चालू करून अगदी लो फ्लेमवर आपल्याला याला मिक्स करायचं आहे. गूळ छान असा मिक्स होत आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर घातलीत, पिठी साखर घातलीत तरी चालेल, पण गुळाने ना खूप सुंदर अशी चव आपल्या ह्या गोविंद_बर्फीला येणार आहे. बघू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडीशी वेलची पूड. अगदी चवीसाठी छान असा खमंगपणा आणि रुचकरपणा, त्यासोबत चवीची लज्जत वाढवण्यासाठी आपण इथे घातली आहे अर्धा चमचा वेलची पूड. आता वेलची पूड घालून आपण चांगला असायला मिक्स करून घेऊया. आत्तापर्यंतची सर्व प्रोसिजर मी लो टू मिडियम फ्लेमवरच केलेली आहे. तुमच्या गॅसची फ्लेम कशी आहे त्याप्रमाणेही तुम्ही कमी जास्त गॅस करून घ्यायचा. बघू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. वेलची पूड मिक्स करून झाल्यानंतर अगदी 1 मिनिटामध्ये आपण यात घालणार आहोत दुधावरची साय. ही अगदी पाव कप दुधावरची साय आहे. थोडंसं दूध यामध्ये 2-1 चमचे गेलेलं आहे. तर बघू शकता चांगली साय आपण यात मिक्स करणार आहोत. आणि साईचं वापरण्याचं कारण म्हणजे इथे आपल्याला खव्यासारखी चव आपल्या ह्या गोविंद_बर्फीला येणार आहे. चांगलं असं मिक्स करायचं, अगदी 1 ते 1.5 मिनिट मिक्स करायचं आणि बंद करून द्यायचा गॅस. इथे आता आपलं बर्फीचं सर्व साहित्य तयार झालेलं आहे. म्हणजे आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आणि बघू शकता इथे मी आता टीनला थोडंसं तुपाचा हात लावलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण हे सर्व घालून घेऊया बर्फीचं मिक्सचर. बघू शकता एकदम असं तुम्हाला आता रवाळ वाटत असेल, परंतु बर्फी खूप छान खमंग आणि खुसखुशीत यामुळेच होणार आहे. तर आता ट्रेमध्ये तुम्हाला जर पातळ करायचे असेल तर तुम्ही पातळही करू शकतात, परंतु मला जरा जाड बर्फी ठेवायची होती, त्यामुळे मी अर्ध्याच टीनभर इथे बर्फीचं हे बॅटर आपलं म्हणजे जे मिक्सचर होतं ते टाकून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असं एका बाजूला करून घेतलेलं आहे. थोडीशी जाडसर मी ठेवलेली आहे. मगाशी म्हणाल्याप्रमाणे तुम्हाला पातळही ठेवू शकता. छान अशी थापून घ्यायची आणि लगेचच अर्धा मिनिटात याचे काप आपण करायचे आहेत.
कारण नंतर केले तर बर्फीचे काप आपले व्यवस्थित होणार नाहीत. तर सुरुवातीलाच आपण इथे कट करून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही यांना कट करून घ्यायचं आहे. मी इथे याला कट करून ठेवून देणार आहे. कट केल्यानंतर याला आपण जवळजवळ 20 ते 25 मिनिट चांगली नॉर्मल टेम्परेचरला सेट होऊ द्यायची आहे. बघू शकता सेट झाल्यानंतर बर्फी बघा आपली कशी झालेली आहे. अगदी खमंग खुसखुशीत आतून मस्त मऊसूद अशी असलेली आपली गोविंद_बर्फी किती सुंदर अशी तयार झालेली आहे. रवाळ स्ट्रक्चर असलेली. तुम्ही यात ड्रायफ्रूट्स पण घालू शकतात, वरून गार्निश करू शकतात. मी अशी साधीच ठेवलेली आहे. छान अशी आपल्या सुदामाच्या पोहेंची अगदी श्रीकृष्णाला आवडेल अशी बर्फी आपली तयार झालेली आहे. तुम्ही ह्या प्रमाणात डबल टिबल घेऊन 2 महिने सहज टिकेल अशी ही बर्फी करू शकतात आणि आरामात 2 महिने मुलांना तुम्ही डब्याला खाऊला मधल्या वेळेत देऊ शकतात. तर गोविंद_बर्फी आपल्याही घरातल्या बाळकृष्णाला गोपिकेला नक्की करा आणि ह्या जन्माष्टमीची तुमची बर्फी कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकनचं बटनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा अशाच नवनवीन रेसिपींसोबत. बाय.